दहा बारा मैत्रिणी आहेत आणि दहा बारा मित्र आहेत. ते सगळे मिळून गेले चोवीस जण तीर्थयात्रेसाठी. तर त्यांना तिथे संपर्क न झाल्यामुळं आम्ही चिंतेमध्ये आहे तिथे.
मग आम्हाला ते ढगफुटी वगैरे, दरड पडल्या वगैरे बातम्या समजल्या. त्याच्यामुळं आम्हाला जरा जास्त टेन्शनमध्ये आलो की संपर्कच नाही आहे त्यांचा कोणाचाच, प्रत्येकाचे फोन स्विच ऑफ लागायला लागले.
शुक्रवारी त्यांना इथून अशोक टेमकर वगैरे मित्र सगळे मुंबईला गेले. मुंबईवरून रात्री ते अकरा वाजता त्यांना विमान होतं. त्या विमानाने ते जाणार होते उत्तराखंडला. तिथून ते गेल्यानंतर गंगोत्रीला जाणार आहेत असं त्यांनी मेसेज होता त्यांचा. त्यानंतर दोन दिवस त्यांचा काही संपर्कच नाही. त्यांना फोन लावतो तर त्यांचा फोन काही लागतच नाही आहे, स्विच ऑफ सांगतो. त्यामुळं आम्ही इकडे खूप गंभीर असं म्हणजे ते काळजी वाटत आहे आम्हाला त्याची. आणि संपर्क होत नसल्यामुळं सगळं चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ती माझी बहीण आहे सख्खी आणि ती मुंबईला असते.
तुमचे कोण नातेवाईक आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामुळं आम्ही खूपच टेन्शनमध्ये आहे सध्या.
किती जण गेले सगळे?
सगळे चोवीस जण आहेत आणि सगळे वर्गमित्र. एकोणीसशे नव्वदची बॅच आहे त्यांची. अशोक टेमकर आणि त्याच्यानंतर ते बापू ठेंबेकर वगैरे आणि तिच्या पण मैत्रिणी वगैरे सगळ्या आहेत. दहा बारा मैत्रिणी आहेत आणि दहा बारा मित्र आहेत. ते सगळे मिळून गेले चोवीस जण तीर्थयात्रेसाठी. तर त्यांना तिथे संपर्क न झाल्यामुळं आम्ही चिंतेमध्ये आहे तिथे आणि आम्हाला काही संपर्क होत नाही आहे सध्या.
ते शुक्रवारी रात्री एरोप्लेननी उत्तराखंडमध्ये त्यांचे मित्र आणि मैत्रिणी मिळून सगळेजण चोवीस जण गेलेत उत्तराखंडमध्ये ट्रिपसाठी, म्हणजे तीर्थयात्रेसाठी. तर शनिवारी त्यांचा संपर्क झाला, मेसेज वगैरे आले त्यांचे, पण तिथून मग परवा नाही परवा नाही कालची गोष्ट, काल सकाळी स्टेटस पण आम्हाला पाहायला मिळालं. ते गंगोत्रीकडं ऑन the way म्हणून गंगोत्रीकडं निघाल्याचे स्टेटस मिळाले आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही फोन केले पण एकाचाही फोन लागेना, सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. मग आम्हाला ते ढगफुटी वगैरे, दरड पडल्या वगैरे बातम्या समजल्या. त्याच्यामुळं आम्हाला जरा जास्त टेन्शनमध्ये आलो की संपर्कच नाही आहे त्यांचा कोणाचाच, प्रत्येकाचे फोन स्विच ऑफ लागायला लागले. त्यामुळं आम्ही जरा दोन दिवस झालं टेन्शनमध्ये आलो आहे.
तुमचे कोण नातेवाईक आहेत?
हां, माझी नणंद आहेत त्या, समृद्धी जंगम, मुंबईमधून काही जण, काही अवसरीमधून गेलेत, असे मिळून चोवीस चोवीस जण गेलेले.
काय शेवटचा संपर्क वगैरे?
शेवटचा संपर्क काल सकाळीच तेवढं ते स्टेटस, आणि परवा दिवशी मात्र फोन आलेला. परवा दिवशी पाच वाजता आला होता फोन त्यांचा की आहे आम्ही सुखरूप आहेत, पण जेव्हा ते गंगोत्रीकडे गेले तिथून पुढचा संपर्कच नाहीये.